नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक प्रसिद्ध असलेली जातक कथा पाहणार आहोत. वाराणसीमध्ये एक ब्रह्मदत्त नावाचा राजा होता. त्याचा मंत्री होता बोधिसत्व. राजा बृहदत्त अतिशय बडबडा होता. राजातील हा अवगुण बोधिसत्वला युक्तीने सांगायचा होता. त्यासाठी तो योग्य वेळेची वाट पाहत होता. तिथून जवळच एका तळ्यात एक कासव राहत होता. त्याची मैत्री दोन हंसांशी झाली. एकदा ते हंस कासवाला म्हणाले, तू आमच्याबरोबर हिमालयातील सरोवराकडे चल. तेव्हा कासव म्हणाले, मला तर उडता येत नाही, मी कसा येणार तुमच्याबरोबर? तेव्हा हंसांनी युक्ती केली. दोघांनी मिळून चोचीत काठी धरली. कासवाला काठी पकडायला सांगून दोघे नवीन सरोवराकडे उडू लागले. उडणारे त्रिकूट पाहून मुले काही बाही बोलू लागली, त्यांना चिडवू लागली. ते ऐकून मी उडतो तर तुमचे काय जाते असे म्हणायला कासवाने तोंड उघडले आणि काठी सुटल्याने तो खाली पडला. ते नेमके राजा बृहदत्त आणि बोधिसत्व फिरत होते, तिथे पडून ते मेले. ते दृश्य पाहून बृहदत्ताने विचारले, मंत्री महाशय, हे कासव कशामुळे मेले? बोधिसत्वला हवी ती संधी मिळाली. तो म्हणाला, राजन, ज्याला कुठे, कधी आणि किती बोलावे किंवा बोलू नये हे कळत नाही, त्याच्यावर हे दुर्भाग्य येते. त्यावरून राजाला स्वतःची चूक कळली. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.